सावधान, ई केवायसी शिवाय गॅस सिलेंडर बुक होणार नाही. गॅस सिलेंडर बुक करण्यासाठी आता ई केवायसी करणे बंधनकारक करण्यात आले आहे. ज्यांनी अद्याप ई केवायसी पूर्ण केलेली नाही, त्यांना संबंधित गॅस कंपनीकडून मोबाईलवर मेसेजद्वारे सूचना पाठवण्यात आल्या आहेत. तरीसुद्धा नागरिकांनी याकडे दुर्लक्ष न करता तातडीने आपली ई केवायसी करून घ्यावे, असे आवाहन रामदेव इंडेन व दहीगाववाले इंडेन यांच्या मार्फत करण्यात येत आहे. ई केवायसीसाठी आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, गॅस बुक, पासबुक, ग्राहक क्रमांकाची नोंद असलेले नोंदणीकृत मोबाईल नंबर. नागरिकांनी आपल्या जवळच्या गॅस एजन्सीवर जाऊन ही प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक आहे. ई केवायसी न केलेल्या ग्राहकांना ऑनलाईन सिलेंडर बुकिंग करता येणार नाही. त्यामुळे वेळेत प्रक्रिया न केल्यास गॅस पुरवठा खंडित होण्याची शक्यता आहे. गॅस एजन्सीच्या माध्यमातून ग्राहकांना वारंवार सूचना देण्यात येत आहे, मात्र ग्राहकांनी अजूनही ई केवायसी पूर्ण केलेली नाही. No e K Y C, no online booking हा नियम काटेकोरपणे लागू होणार आहे. नागरिकांच्या दैनंदिन जीवनात गॅस ही अत्यावश्यक सेवा आहे. त्यामुळे कृपया दुर्लक्ष न करता लवकरात लवकर ई केवायसी करून घ्यावे, असे स्पष्ट आवाहन करण्यात आले आहे. जाणवले न्यूजसाठी अस्लम हिरीवालेसह रमीज राजा, चिखली.